नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आपण bamboo garden इथे. bamboo garden मध्ये दिव्यांगांसाठी free पास मिळते आणि udid कार्डद्वारे आपण ही पास मिळू शकतो. इथे udid card दाखवले आपल्याला free पास मिळते आणि ही free पास दाखवले आपण पूर्ण bamboo garden फ्रीमध्ये बघू शकतो. ही Amravati महानगरपालिकेची नवीन संकल्पना आहे दिव्यांगांना प्रोत्साहित करण्यासाठी. तरी आपण सर्व दिव्यांग बांधवांना विनंती करतो की आपण आज या बांबू गार्डनचे परीक्षण करावे आणि आपण आज सुरू करू आणि आपण पूर्ण bamboo garden बघूया. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, Amravati जिल्ह्यामध्ये bamboo garden उद्यान, इथे दिव्यांगांना फ्रीमध्ये एंट्री आहे, तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. चला तर मग आपण bamboo garden व्हिजिट करूया. आता आपण बांबू गार्डनमध्ये आहे, बघू शकता तुम्ही बांबू गार्डनमध्ये खूप सारे लोक येत आहे आणि हे bamboo garden अतिशय सुंदर आणि Amravati महानगरपालिकेची अशी संकल्पना. इथे बांबू गार्डनचे बांबूचे विविध विविध प्रकार आहे. चला तर मग आपण समोर बघूया.
शकता मित्रांनो, bamboo garden इथे बांबूचे विविध विविध प्रकार आहे आणि आपण इथे येऊ पण शकता. हे bamboo garden खूप सुंदर आणि स्वच्छ आहे. इथे बांबूचे खूप सारे व्हेरायटीज आहे. चला तर मग समोर तुम्हाला दाखवतच आहे. बघू शकता तुम्ही इथे बाल उद्यान आहे, खुले जिम. इथे आपण सर्व बघू शकता काय काय आहे. तर असे एंट्री गेट आहे आणि इकडे बसायला खुर्च्या वगैरे आहे आणि इकडे आपण बघू समोर काय काय होत आहे. चल बघू शकता मित्रांनो, आज इथे सर्वच रविवार असल्यामुळे सर्वच आहे. खेळण्याची जिम वगैरे, बाल उद्यान आहे, तुम्ही खेळू पण शकता. आणि इथे bamboo garden स्टुडिओ आहे, इथे आपण फोटो पण काढू शकतो. बघू शकता किती भीड आहे. इथे दिव्यांगांसाठी फ्रीमध्ये पास आहे. तुम्हाला कुठे जायचं यायचं असेल तर तुम्ही Amravati मध्ये बांबू गार्डनमध्ये येऊ शकता.
आता मित्रांनो, सुंदर असे आणि स्वच्छ गार्डन bamboo garden Amravati जिल्ह्यात महानगरपालिकेची संकल्पना.
जो आहे आपण कॅक्टस वर्ल्डमध्ये इथे 108 प्रकारचे कॅक्टस वर्ल्ड आहे आणि तुम्ही बघू शकता कॅक्टस वर्ल्ड बघू शकता तुम्ही. गार्डन वगैरे छान आहे. 108 प्रकारच्या प्रजाती इथे कॅक्टसच्या आहे, बघू शकता. तुम्ही बघू शकता इथे कॅक्टसच्या 108 प्रजाती आहे आणि हे पूर्ण कॅक्टस आहे इथे तुम्ही बघू शकता. सुंदर असं Amravati मध्ये स्थान bamboo garden आहे, बघू शकता तुम्ही. इकडे जोडी आहे.